छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कानावर पडताच प्रत्येक शिव विचार मावळ्यांचा ऊर अभिमानाने भरून येतो. मुठभर मावळ्यांच्या मदतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली याची वर्णवगाथा, गुणगाथा वर्णवावी तेवढी थोडीच आहे. जगाच्या इतिहासावर छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव मोठ्या मानाने घेतले जाते. महाराष्ट्रात आणि भारतात असलेले किल्ले याच पराक्रमाची साक्ष देतात. म्हणूनच मराठा साम्राज्याचे सामर्थ्य दर्शवणाऱ्या बारा किल्ल्यांची निवड युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये करण्यात आलेली होती. तर आपण पाहूया युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत असलेले आपले बारा किल्ले. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेरगड, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि जिंजी किल्ला अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्तरावर मानांकन मिळालेले आहे. जगभरात महाराजांचे डावपेच, स्वराज्यासाठी उभा केलेली ही भक्कम किल्ल्यांची वास्तुकला जगभरात आदराने पाहिली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यांची वास्तुकला जो उभारायचा प्रयत्न केला तो अत्यंत दूरदृष्टीने हे किल्ल्यांची उभारणी केलेली आहे. महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूमधील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्को जागतिक वारसा स्तरावर नामांकन मिळाले. वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून असे नामांकन मिळालेले आहे. हा संपूर्ण क्षण महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला अत्यंत अभिमानाचा आणि ऐतिहासिक बनलेला आहे. युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळ, अद्वितीय वैश्विक मूल्य, आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू या निकषावर हे किल्ले उतरलेले आहेत. शिवकालीन दुर्गाची सामरिक स्थापत्य, सांस्कृतिक महत्वपूर्णता, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली सुंदर माची, स्थापत्यशैली आणि गनिमी कावाचे युद्धतंत्र या सर्व बाबी ह्या नामांकनामध्ये अत्यंत निर्णायक ठरलेले आहेत. हे किल्ले विविध भूप्रदेशात विखुरलेले असून हे मराठा सत्तेची लष्करी रणनीती आणि ताकद अधोरेखित करतात, असे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलेले आहे. हे नामांकन केवळ किल्ल्यांचे गौरवगान नाही, तर तेथील पर्यटन, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणारा एक निर्णायक टप्पा देखील बनलेला आहे. या माध्यमातून महाराष्ट्राचे शौर्य, स्थापत्य परंपरा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर अधोरेखित झालेले आहे.